2025मध्ये निधन झालेले मराठी कलाकार. 2025 हे वर्ष अनेकांसाठी घातक ठरलं, अनेकांसाठी आयुष्य उद्ध्वस्त करणारं ठरलं. 2025मध्ये असेच काही मराठी कलाकार आहेत की ज्यांचं निधन झालं. पहिलं नाव आहे प्रिया मराठे. वयाच्या 38व्या वर्षी या अभिनेत्रीचं 31 ऑगस्ट 2025 रोजी निधन झालं. दुसरे आहेत विवेक लागू, यांचं वयाच्या 71व्या वर्षी 19 जून रोजी निधन झालं. तिसरं आहे प्रकाश भेंडे, यांचं वयाच्या 83व्या वर्षी 28 एप्रिल रोजी निधन झालं. नंतर आहे संतोष नलावडे, यांचं वयाच्या 49व्या वर्षी 24 फेब्रुवारीला निधन झालं. नंतर आहे अच्युत पोद्दार, यांचं वयाच्या 91व्या वर्षी 18 ऑगस्ट रोजी निधन झालं. नंतर आहे आशिष वारंगे, 5 सप्टेंबर रोजी निधन झालं. नंतर आहे ज्योती चांदेकर, यांचं वयाच्या 69व्या वर्षी 16 ऑगस्ट रोजी निधन झालं. नंतर आहे योगेश महाजन, यांचं 49व्या वर्षी 19 जानेवारीला निधन झालं. नंतर आहे बाळ कर्वे, यांचं 95व्या वर्षी 28 ऑगस्ट रोजी निधन झालं. विलास उजवणे हे 61 वर्षांचे होते आणि यांचं 4 एप्रिलला निधन झालं. असे होते मराठी कलाकार जे 2025मध्ये आपल्याला कायमचे सोडून गेले. ते जरी सोडून गेले असतील तरी त्यांची कलाकृती आजही नाटकांच्या स्वरूपात, सिरियल्सच्या स्वरूपात आणि त्यांचा अभिनय आजही आपल्या स्मृतीमध्ये आहे. या सर्व कलाकारांना भावपूर्ण श्रद्धांजली.